बातमी नरहरी झिरवळ यांच्या संदर्भात. आमदार नरहरी झिरवळ यांनी धरणं आंदोलन सुरू केलंय. आरक्षणाच्या मुद्द्यावर हे आंदोलन होत आहे. आदिवासीमधून धनगरांना आरक्षण देण्यास विरोध दर्शवला जातोय. मंत्रालयासमोरील गांधी पुतळ्याजवळ हे आंदोलन केलं जात आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, नरहरी झिरवाळ यांनी आरक्षण देण्यास, धनगरांच्या आरक्षणाविरोधात ते धरणं आंदोलन करून बसलेले आहेत. आरक्षणाला सुरुवात झालेली आहे का आणि त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत?
अर्थातच आता सरकारमधील लोकांना सरकार विरोधात आंदोलन करायला लागत आहे अशी असं समीकरण जे आहे दिसायला भेटा दिसत आहे. आता मंत्रालय जवळील महात्मा गांधी पुतळ्याजवळ जे आहे नरहरी झिरवळ यांचं आंदोलन जे आहे धरणे आंदोलन हे सुरू झालेलं आहे. आदिवासी समाजाच्या हित रक्षणासाठी नरहरी झिरवळ यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील सर्व आदिवासी लोकप्रतिनिधी प्रतिनिधी जे आहेत ते एकवटलेले आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की पेसा कायदा अंतर्गत तात्काळ नोकर भरती सुरू करावी आणि धनगर आदिवासी असल्यास संवैधानिक शासन निर्णय काढू नये अशा प्रमुख त्यांच्या दोन मागण्या आहेत आणि यासाठी त्यांचं आंदोलन जे आहे ते सुरू झालेलं आहे. त्यांच्यासोबत पंधरा ते सोळा आमदार आहेत आणि हे आंदोलन असं सुरू राहणार आहे. मंत्रिमंडळ बैठक एकीकडे सुरू आहे, त्यामुळे यावर काही निर्णय होतो का किंवा मंत्रिमंडळ बैठक झाल्यानंतर कोणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा अन्य कोणी मंत्री या ठिकाणी नरहरी झिरवळ यांना समजूत काढण्यासाठी किंवा भेट घेण्यासाठी किंवा चर्चा करण्यासाठी येतं का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. जान्हवी.
अगदीच अगदीच धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.